खडतर प्रवासामध्ये दौलतही संकटात होती आणि तिला इथपर्यंत पोहोचवलात. रोजगार निर्मिती तरी तुम्ही करून दिलाय, पण अजूनही चंदगड विकासापासून वंचित आहे आणि त्या रोजगारासाठी तुमचं पाऊल काय असेल?
दौलतविषयी तर तुम्हाला माहीतच आहे. मी ज्यावेळी दौलत घेतली त्यावेळी बरेच जण मला म्हणत होते दौलत घेऊ नका, कारण ही काय चालण्यातली गोष्ट नाही आहे. बरेच जण आले, चालवायचा प्रयत्न केला, आणखीन तळात रुतून गेले. परत टेक्निकलीसुद्धा म्हटलं तर मशिनरी एकदम एकदम म्हणजे कंडम झालेली होती म्हटले तरी चालेल, नादुरुस्त होती. अर्थात मला त्याची भीती नव्हती, कारण मी स्वतः इंजिनियर आहे. अगदी मेलेलं मशीन जरी म्हटलं तरी ते पळवायची ताकद आमच्यात असते, ते करतो आम्ही आणि ते करू शकलो असतो याची मला खात्री होती. पण शेतकरी बंधूंनी सुद्धा मला भरभरून प्रतिसाद दिला, भरभरून साथ दिली आणि मी दौलत चालवू शकलो. अर्थातच एवढी चांगली चालवू शकलो कारण मी माझं तन मन धन वेळ सगळं रात्रीचा दिवस केला, सगळं टाकलं. जी दौलत पूर्वी कधीच कुणीही चालवू शकलं नाही व्यवस्थित, उलट तळागाळात रुतून गेले, ती दौलत मी केवळ 3 वर्षामध्ये नावारूपाला एवढी नावारूपाला आणली की आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारनं गौरवलेलं आहे की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पेमेंट देण्यामध्ये दौलत हा 3 नंबरचा कारखाना आहे, टॉप 3मध्ये आहे. तर असं एक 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 पायरी चढत दौलतपर्यंत गेलो. तसंच प्रत्येक ठिकाणी मला जे अनुभव आले, जसं मी व्यापारामध्ये घुसलो, शुगर ट्रेडिंगमध्ये घुसलो, त्यावेळीसुद्धा असंच होतं. एक वर्षभर मला खूप खास घळगे सहन करावे लागले, कारण प्रत्येक गोष्ट मी आयुष्यात पहिल्यांदा करत गेलो. मग तो व्यापार असू देत, मग ते दौलत असू देत. तसंच आता राजकारण पण पहिल्यांदा करतोय.
सातत्याने सारखं बोललं जातं की चंदगड